नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता माही मात्र मधुमतीला अगदी पाया न पडता सेकंड देण्याचा प्रयत्न करते, तेव्हा ती म्हणते, हे काय हँडशेक काय देते आहे, मोठ्यांच्या पाया पडायचं समजत नाही का तुला? तर तेव्हा मात्र आता लगेचच सीमामध्ये पडते, अहो तुम्ही इथे नव्हते ना, त्यामुळे ती ओळखत नाही तुम्हाला. तर लगेच माही म्हणते, हो पडेन ना मी तुमच्या पाया, तुम्हाला तेव्हाच रिस्पेक्ट देईल, मला वाटेल की तुम्ही रिस्पेक्ट देण्याच्या लायक आहात तेव्हा. आणि हे ऐकून मधुमतीला खूपच राग येतो. तर ती म्हणते, बघून घेईन मी तुला. आता मात्र माही गोल गोल फिरते आणि म्हणू लागते, हे बघा बघा, मी दोन वेण्या घातल्या आहे, साडी घातली आहे, टिकली पण लावली आहे, बघून घ्या मला आत्ताच. आणि हे बघून मात्र आता अक्षयला खूपच आनंद होतो आणि इकडे मधुमती मात्र प्रचंड संतापते आणि तिथून निघून जाते. त्यानंतर मात्र अक्षय आता माहीला जवळ घेतो आणि म्हणतो, काय स्वतःचं भारी मत मांडलं आहे ग तू, आवडलं मला. आणि असं म्हणून आता तो तिला जवळ घेतो आणि हे बघून मात्र आता सीमाला खूपच राग येत असतो की हिचं काय चाललं आहे. दुसरीकडे आता नीलला भेटून माही सगळं काही सांगू लागते की मला कळलं आहे रमाचा ॲक्सिडेंट आपल्याच गाडीमुळे झालेला आहे, त्यामुळे आता हे मला करावंच लागणार आहे. इकडे मात्र नील म्हणतो, पण तरीसुद्धा तू हे करायचं नाहीये, पण रमा मात्र मी होणारच असं ती ठामपणे सांगते. दुसरीकडे खरा रमाला मात्र आता आवाजामुळे एक लहान मुलगा तिथे येतो आणि तो आरडाओरडा करू लागतो की ताईला शुद्ध आहे. तर ती विचारते, मला इथं कोणी आणलं, मी कोण आहे? तर तो सांगू लागतो की साईदादाने इथे आणलं. तर ती विचारते, कोण साईदादा? तेव्हा मात्र आता तो सांगू लागतो, आपला साईदादा म्हणजे एकदम डॅशिंग, हँडसम आणि आता गेला असेल कुठे सवारी घेऊन, पण त्याच्यासारखा स्मार्ट आहे का कोणी? म्हणजेच आता येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की आता एका नव्या अभिनेत्याची एंट्री मात्र या मालिकेमध्ये होताना आपल्याला दिसणार आहे. दुसरीकडे नील आता माहीला मनाई करत असतो की तू जायचं नाही, नाहीतर मला पण जगावंसं वाटणार नाही. परंतु ती म्हणते की अक्षयला आत्ता जगावंसं वाटत नाही, ते जास्त महत्त्वाचं आहे, पण मी मात्र रमा बनवूनच दाखवणार. इकडे मात्र नील नकार देत असतो. तेवढ्यात आता अक्षय येताना माहीला दिसतो, त्यामुळे ती आता सांगू लागते, नील तू जा इथनं, अक्षय येतो आहे. परंतु आता नीलसुद्धा अक्षयकडे बघत असतो आणि अक्षयला मात्र शंका येते की कोण आहे, म्हणून अक्षय मात्र तिथे विचारण्यासाठी येत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.